बघा, माझ्या अंगावर आलेला होता. ओ my God. मित्रांनो बघा, बिना माहिती बिना प्रशिक्षण साप पकडणं खूप धोकादायक होऊ शकतं. तर मित्रांनो बघा, स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. आणि आपण पाहतात Sarpamitra Vani हा एक यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो बघा, यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश इतकाच की बघा, एक आपल्या महाराष्ट्रात एकशे आठ सापांच्या जाती आहेत भारतामध्ये. तर बघा, त्या आपल्याकडे आढळतात, जे करून जेणेकरून विषारी, बिनविषारी, निमविषारी या सा पूर्ण जाती आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून बघा, यूट्यूबवर माझ्या चॅनलवर आपल्या भागात आढळणाऱ्या जाती मी योग्य प्रकारे रेस्क्यू करून जंगलामध्ये रिलीज करतो. तर बघूया, आज आपण ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ, कुठं आलेलो आहे, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, आपलं नाव काय?
बाबू
सखाराम
बाबू सखाराम लाखन.
बाबू सखाराम लाखन. आणि बघा, तुमचं गाव?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. बघा, तर ते इथं मजूर कामासाठी आलेले आहेत. तर आपण आलोय ओतूर, मुळाने ओतूर असं काहीतरी हे आहे आणि वणीपासून जवळजवळ वीस बावीस किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे. बघा, हे जे मजूर आहेत ते इथं बघा त्यांचं खडी आहे, ते खडी भरतात. तर त्यांना एक साप दिसता क्षणी त्यांनी मला कोणती वेळ न घालवता मला तातडीने कॉल केला. मला यूट्यूबवर बघून कॉल नंबर शोधला. तर बघूया आपण साप कुठं आहे. आपण साहित्य घेऊन आलेलो आहे, काळजी घेऊन बघा. मळ्याची वस्ती आहे, खूप अडचणीतून आलेलो आहे. तर साप कुठं आहे बघा तुम्ही. तर बघा, त्यांचं काम चालू होतं. शेजारी पाजारी खूप असे डोंगर आहेत. बघा, मजूर काम करत असतात, बाया पण आहेत. तर तुम्हाला साप दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघा, हे बघा, दगडामध्ये अटकलेलं आहे. हे बघा, फुल ऊन आहे दुपारचं. तर बघा, आपण काळजी घेऊन रेस्क्यू करू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघा, खूप काळजी घेऊन हा साप काढावं लागेल. हो बघा, ओ my God. बघा, खूप मोठी साईज आहे. दगडामध्ये अटकलेला आहे का आपण बघू. त्याला काही जखम झालेली आहे का ते पण बघू. बघा, ओ my God.
मित्रांनो बघा, बिना माहिती बिना प्रशिक्षण साप पकडणं खूप धोकादायक होऊ शकतं. बघा, माझ्या अंगावर आलेला होता. तर चला आपण थोडं सावलीमध्ये घेऊन जाऊ, नंतर या सापाबद्दल अजून माहिती देऊ. चला या तिकडे या. तर मित्रांनो बघा, हा जो साप बघताय हा भारतातील चार विषारीपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग. बघा, हा साप खूप विषारी असतो, अत्यंत विषारी असतो. यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. बघा, हलणाऱ्या वस्तूकडे साप कधी लक्ष जास्त केंद्रित करत असतो. तर बघा, हा जो साप आहे वर्षातून तीन ते चार वेळा त्याची कातीन काढत असतो. आणि बघा, त्याला धोका वाटल्यास फन फुगवतो. फ फन फुगवल्यावर त्याला स्पेक्टिकल असं म्हटलं जातं. आणि क कातीन काढण्याचा त्याचा उद्देश इतकाच असतो की बघा, आपण रोज आंघोळ करतो तसं साप रोज आंघोळ करू शकत नाही आणि त्याच्या अंगावर जो मळ साचलेला असतो ते काढण्यासाठी तो तीन चार महिन्यातून कातीन काढत असतो. तर बघा, असे साप हे चावल्यास आपण बाबा भगत, तंत्र मंत्र, झाडफूक अशा कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा. तिथं अँटीव्हेनम नावाची लस भेटते. साईडला आपण लसचा फोटो टाकत आहे. आणि बघा, या सापाच्या नागाच्या फणीवर असणारे वेगवेगळे विविध चिन्हे आपण स्क्रीनवरती टाकत आहे. आणि अजून बघा, नागाबद्दल माहिती असते ती पण स्क्रीनवर टाकत आहे. तर चला, उन्हाचा प्रहर आहे, खूप ऊन आहे. तर आपण बघा, या सापाला जास्त त्रास न देता माहितीच्या जोरावर योग्य पद्धतीने एका बरणीमध्ये टाकत आहे. आणि बघा, आपण काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करू. मित्रांनो, तुम्हाला वेळ भेटल्यास तुम्ही माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन ऑल करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला भेटेल. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची कमेंट माझ्यापर्यंत पोहोचू शकते, मी त्याला उत्तर पण देऊ शकतो. बघा, योग्य पद्धतीने आपण पॅक केलेला आहे. चला जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद. आपण समोर जो डोंगर बघताय तो मार्कंड्याचा डोंगर आहे, खूप प्रसिद्ध असं डोंगर आहे. तर बघा, आपण काही वेळापूर्वी पकडलेला हा नाग जातीय साप बघा या डोंगराच्या दिशेने रिलीज करणार आहे. आपण जो डोंगर बघताय मार्कंड्याचा डोंगर आहे, इथे एक खाण आहे. सो बार काशी और एक बार मार्कंडे. जय भोलेनाथ. तर एक बार इथं आल्यानंतर आपलं सर्व पाप धुतलं जातं, त्यासाठी सो बार काशीवर एक बार मार्कंडे असं म्हटलं जातं. चला आपण रिलीज करू.
आपण काही वेळापूर्वी पकडलेला हा इंडियन कोबरा, भारतीय नाग, बघा सोडण्यासाठी हे मार्कंड्याचं डोंगर आहे. बघा, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे, खूप मोठा असं जंगल आहे. तर बघा, आपण या जंगलाच्या दिशेने लगेच रिलीज करू. ओ my God, बघा. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, तो आता जंगलाच्या दिशेने जाईल. व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.